नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
नमो बुद्धाय, जय भीम. आज कार्तिक पौर्णिमा. कार्तिक पौर्णिमेला आपणा सर्व उपासक उपासिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कार्तिक पौर्णिमेला कार्तिक मासो असंही म्हणतात आणि पौर्णिमांचा अभ्यास आपला चालू आहे. तर आपण जाणतो आहोत की प्रत्येक पौर्णिमेला तथागत भगवान बुद्धांच्या जीवनामध्ये एक घटना घडलेल्या आहेत काही आणि त्यांचं महत्त्व आपण जाणून घेत आहोत. तर आजची जी कार्तिक पौर्णिमा आहे तिला पाली भाषेमध्ये कार्तिको मासो असं म्हटलेलं आहे आणि ह्या कार्तिक पौर्णिमेला अनेक अशा घटना घडलेल्या आहेत आणि बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर सुद्धा एक अशी घटना आहे. तर त्याचं मी संक्षिप्त रूपामध्ये तुम्हाला माहिती सांगायचा प्रयत्न करते. तर एक घटना आहे ती म्हणजे काश्यप बंधूंची धम्मदीक्षा. तर काश्यप बंधू हे होते ते तिघ जण होते, उरुवेला काश्यप, गया काश्यप आणि नदी काश्यप. तर हे तिघही बंधू होते हे कर्मठ सनातनी जटाधारी अग्निहोत्र अग्नीची पूजा करणारे, यज्ञयाग करणारे ब्राह्मण होते. आणि लहान वयातच म्हणजे तरुण वयातच त्यांनी जटा वाढवून संसार त्याग करून आपले आश्रम आहेत उरुवेला येथे आपले आश्रम निरनिराळ्या ठिकाणी स्थापन करून तिथे ते राहत असत आणि यज्ञयागाचा वेदमंत्रांचा ते अभ्यास करत असत. तर पहिले जे होते मोठे उरुवेला काश्यप, त्यांच्याकडे तीनशे जवळजवळ पाचशे शिष्य त्यांच्या मार्गदर्शनाखाली अभ्यास करत असत. त्यानंतर होते ते नदी काश्यप, त्यांचेही तीनशे होते शिष्य आणि शेवटी गया काश्यप त्यांचे होते दोनशे. तर हे तीनही बांधव यज्ञयागाचा जो अभ्यास करत होते आपल्या शिष्यांच्या सोबत. आणि जेव्हा ते भगवान बुद्धांच्या संपर्कामध्ये आले त्यावेळेस त्यांनी ते यज्ञयागावर ते आपला अभ्यास होता तो सोडून दिला आणि भगवान बुद्धांच्या धम्मामध्ये प्रवेश केला. भगवान बुद्धांनी त्यांना धम्माची दीक्षा दिली. आता धम्माची दीक्षा दिल्यानंतर त्यांनी सगळं सोडलं, यज्ञयाग वगैरे. मग त्याचाही एक असा संदर्भ आहे की जेव्हा बिंबिसार राजा भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्तीनंतर आपल्या एक हजार उपासकांसह भेटायला आला त्यावेळेस बिंबिसाराजवळ सोबत जे आलेले हजार लोक होते त्यांना असा प्रश्न पडला की काश्यप याने भगवान बुद्धांचा शिष्य आहे की भगवान बुद्ध हे काश्यपाच्या पंथामध्ये गेलेले आहेत. हे बरोबर तथागतांनी ओळखलं. भगवान बुद्ध लोकांच्या मनातील जाणत होते आणि त्यांनी काश्यपालाच उभं करून सांगितलं की तू राहा, उभा राहा आणि सांग की तू धम्मामध्ये प्रवेश कसा केलास. आणि त्यावेळेस काश्यप हे उभे राहिले, उर्वेला काश्यप, त्यांनी आपल्या अंगावरचं चिवर ठीकठाक करून समोरील लोकांना त्यांनी संबोधलं की यज्ञयाग आणि मंत्र तंत्र यज्ञयाग ह्यामध्ये काहीही मानवी विकासाचं घडत नाही, तर फक्त शब्द रस चव आणि वासनाधीन स्त्रिया ह्याशिवाय यज्ञयागामध्ये काहीही मिळत नाही. आणि म्हणून आम्ही त्याचा त्याग केला आणि तथागतांच्या धम्मामध्ये संघामध्ये आम्ही प्रवेश केला आहे. हे ऐकून त्यावेळेस बिंबिसारासोबत आलेले जे हजार उपासक होते त्यांना आश्चर्य वाटलं आणि त्यांनी सुद्धा धम्मामध्ये प्रवेश केला आणि उपासक म्हणून दीक्षा घेतली. तर तो नंतरचा काळ आहे, परंतु ज्या दिवशी उर्वेला काश्यप यांची धम्मदीक्षा झाली, म्हणजे काश्यप, नदी काश्यप, गया काश्यप आणि उर्वेला काश्यप, तर तो दिवस होता कार्तिक पौर्णिमेचा. आता कार्तिक पौर्णिमेला धम्मदीक्षा झाली, सगळ्यात मोठे उर्वेला काश्यप होते, त्यावेळेस ते वयाने सगळ्यात मोठे होते आणि एकशे पंचवीसाव्या वर्षी, त्यांच्या वयाच्या एकशे पंचवीसाव्या वर्षी त्यांना असं वाटलं की आपला अंतिम समय समय जवळ आलेला आहे आणि म्हणून त्यांनी तशी भगवंतांना बोलून दाखवलं की मला अंतिम जवळ समय माझा जवळ आलेला आहे आणि माझं देहावसान लवकरच होणार आहे. त्यावेळेस तो जो दिवस होता तो कार्तिक पौर्णिमेचा होता, म्हणजे त्यांचा मृत्यू झाला, उर्वेला काश्यपांचा मृत्यू झाला तोही दिवस कार्तिक पौर्णिमेचा होता. आणि ह्या महत्त्वपूर्ण घटना या दिवशी घडलेल्या आहेत. आता भगवान बुद्धांना जेव्हा ज्ञानप्राप्ती झाली बोधगया येथे वैशाख पौर्णिमेला, त्यानंतर ते सारनाथला गेले आणि सारनाथला आपल्याबरोबर पूर्वी जे राहत होते पाच ब्राह्मण, वप्प, कौंडिन्य, अश्वजित, महानामा, यांना प्रथम त्यांनी धम्म सांगितला आणि पहिलं धम्मचक्र प्रवर्तन त्यांनी केलं. तर त्यावेळेस भगवान बुद्धांनी तिथून परत उरुवेला येथे आलेले आहेत, म्हणजे सारनाथवरून परत उरुवेला येथे आलेले आहेत आणि मग ह्या काश्यप बंधूंना भेटून तिथे त्यांची दीक्षा झालेली आहे. जवळच अ राजगृह येथे, बिंबिसार नगर नरेशची राजधानी राजगृह येथे राहत असताना त्यांचे जे पंचवर्गीय भिक्षू होते त्यातील अश्वजित नामक जे भिक्षू होते ते पिंडपातासाठी बाहेर पडलेले होते. पिंडपातासाठी बाहेर पडलेले असतानाच सारीपुत्त आणि मोगलान, आता सारीपुत्त आणि मोगलान हे कोण, तर भगवंतांना जेव्हा ज्ञानप्राप्ती झाली त्यावेळेस बासष्ट पंथ अस्तित्वात होते आणि ह्या बासष्ट पंथांचे शिष्यही होते आणि त्यांचे गुरुही होते. त्यापैकी प्रमुख जे होते म्हणजे सहा पंथ होते. त्यामध्ये अक्रियावादाचे प्रमुख पूर्ण काश्यप, त्याच्यानंतर नियतिवादाचे प्रमुख मखली गोसाल, त्यानंतर अजित केशकंबलचा उच्छेदवाद, उच्छेदवादाचे अजित केशकंबल, अनन्यवादाचे पकुद कच्चायन आणि विक्षेपवाद किंवा संशयवाद याचे जे गुरु होते संजय बेलपुत्ता यांचे शिष्य सारीपुत्ता आणि मोगलान, हे सारीपुत्ता आणि मोगलान. तर हे दोघं जण जे होते ते मित्र होते आणि ते त्यांच्या घरची परिस्थिती खूप चांगली होती, म्हणजे धनवान होते, तरी त्यांनी सर्वसंग परित्याग करून संजय बेलपुत्ताच्या आश्रमामध्ये त्यांचं ज्ञान आणि शिष्यत्व पत्करलेलं होतं. परंतु संजयच्या त्या ज्ञानाने त्यांचं समाधान होत नव्हतं, त्यामुळे त्यांना अजून काहीतरी चांगलं मानवी विकासासाठी अजून कोणी काही ज्ञान सांगते का या शोधात ते होते. आणि त्या दोघांनी ठरवलेलं होतं की जर तुला जर चांगलं ज्ञान कुठे काही मिळालं तर तू मला सांग, किंवा मला जर काही चांगलं ज्ञान मिळालं तर मी तुला सांगेन, असं त्यांच्यामध्ये बोलणं झालेलं होतं. आणि मग जेव्हा हे अश्वजित पिंडपातासाठी बाहेर पडलेले असताना सारीपुत्त त्यांना पाहतो आणि त्यांची जी चालण्याची पद्धत, चिवर सावरून चालण्याची संथ गतीने पद्धत, हातात भिक्षापात्र घेऊन नजर स्थिर ठेवून संयमित त्यांची मुद्रा पाहून सारीपुत्त त्यांच्या मागोमाग मागोमाग जाऊ लागले. आणि तिथे अश्वजितांनी एका ठिकाणी भिक्षा घेऊन तिथे भिक्षा ग्रहण केली आणि भोजनानंतर तिथे सारीपुत्त गेले आणि अश्वजितांना सांगितलं, हे भंते, आपली जी आपलं जे मुखकमल आहे ते फार तेजस्वी तेजस्वी दिसते, ज्ञानाने प्रभावित दिसते, तुम्ही कोणाचे शिष्य आहात किंवा तुमचा गुरु कोण आहे जेणेकरून तुमची चाल संयमित आहे, तुमची दृष्टी संयमित आहे, तुमचं बोलणं मृदू आहे. तर त्यावेळेस अश्वजित भंते म्हणतात की मी नुकताच शाक्यमुनी यांचा शिष्य झालेलो आहे आणि या शाक्यमुनींनी जगामध्ये दुःख आहे असं सांगितलेलं आहे. मग त्यांनी काय सांगितलंय हे विचारल्यावर ते म्हणतात की हे धम्मा हेतु पब्भवा हेतु ते संच तथागतो आह ते संचयो निरोधो एवं वादी महासमणो. म्हणजेच ह्या भगवंतांनी शाक्यमुनींनी असं सांगितलेलं आहे की सर्व घटना किंवा पदार्थ हे कुठल्या तरी कारणानेच निर्माण होतात. उदाहरणार्थ दुःख आहे माणसाच्या जीवनामध्ये तर ते दुःखाला कारण आहे ते म्हणजे तृष्णा आणि अनेक विकार, आणि त्यांचा निरोधही करता येतो असं त्यांनी सांगितलेलं. हे ऐकून सारीपुत्तला खूप आनंद होतो आणि आपल्या मानवी विकासाची ही मोठी पर्वणीच आहे असे समजून त्यांचे आभार मानतो आणि पटकन आपल्या मित्राला म्हणजे महामोग्गलायन यांना सांगायला जातात. सांगायला जाण्याच्या आधीच महामोग्गलान सुद्धा सारीपुत्तच्या वेगळ्या चेहऱ्याच्या तेजाने प्रभावित होतो. म्हणजे जो जो बुद्धांच्या संपर्कात येईल, अर्थात बुद्धांच्या संपर्कात अश्वजित आलेले होते, त्यामुळे त्यांची जी चालण्याची पद्धत, संयमी दृष्टी, मनावरील कंट्रोल हे त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये आलेलं होतं. ते ऐकून सारीपुत्तांमध्ये आलं आणि आधीच ते हुशार पंडित मोठे. आणि मग माता मोग्गलांनी विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की शाक्यमुनींनी हे सगळं ज्ञान दिलेलं आहे, तर आपण त्यांच्याकडे जाऊया. म्हणून ते आपले जे गुरु असतात संजय बेलपुत्ता त्यांच्याकडे जातात. त्यांचे जे अडीचशे शिष्य असतात त्यांना सांगतात की आम्हाला शाक्यमुनी कपिल वस्तूचे पहिलेचे राहणारे शाक्यमुनी भेटलेले आहेत आणि आपण त्यांच्याकडे जाऊन आपण ते त्यांचं ज्ञान ग्रहण करूया, त्यांचं शिष्यत्व पत्करूया, जे मानवाच्या विकासासाठी अतिशय मोठी प्रज्ञा आपल्याला मिळते. आणि मग ते संजय बेलपुत्त त्यांचा गुरु म्हणतो, नको नको, आपण इथेच राहून आपण ज्ञान प्राप्त करूया. त्यावेळेस ते त्यांना नकार देतात आणि त्यांच्याबरोबर अडीचशे सगळे ते शिष्य घेऊन ते तथागत भगवंतांना भेटायला येतात आणि तिथे त्यांची धम्मदीक्षा होते. त्यावेळेस तथागतांनी हे माझे दोन अग्रसेनानी आहेत असा त्यांचा उल्लेख केलेला आहे. कारण ह्या दोघांनीच नंतर शारिपुत्त आणि मोगलान भिक्षुसंघामध्ये जेव्हा ते प्रवेश करतात त्यावेळेस तथागतांसारखाच ते धम्म आचरणात आणून धम्माचा प्रचार आणि प्रसार सगळीकडे करतात. एवढंच नव्हे तर जेव्हा तथागत कपिलवस्तूला भेट देतात त्यावेळेस राहुल माता यशोधरेच्या महालात जाताना, तिला भेटायला जाताना ते सारीपुत्त आणि मोगलान ह्या दोन आपल्या शिष्यांना घेऊन जातात. त्याचप्रमाणे सारीपुत्त मोगलान यांच्यावर राहुलाची श्रामणेराची दीक्षा देण्याचं काम सोपवलेलं असतं आणि राहुल श्रामणेर यांचे हे गुरु सारीपुत्त मोगलान असतात. म्हणजे एवढे मोठे ते महान सम्राट, सेनानी म्हटले, अग्रसेनानी, डावे उजवे हात असं म्हटलेलं आहे तथागतांचे. तथागतांनी एक दिवस त्यांच्यावर कौतुक करताना असं म्हटलेलं होतं की ज्याप्रमाणे एखादा जगज्जेता सम्राट असतो त्या सम्राटाचा पुत्र ज्याप्रमाणे एखाद्या सेनापतीप्रमाणे आपल्या सेनापतीला राजाला मदत करत असतो त्याप्रमाणे हे सारीपुत्त आणि मोगलान माझे धम्माचे अग्रसेनानी आहेत असं कौतुक केलेलं होतं. आता सारीपुत्तचा नंतरही वय झालेलं असताना ज्याप्रमाणे अं काश्यपाने उरु उरुवेला काश्यपांनी त्यांना दम अंतिम समय आलेला आहे आणि मला अंत्य माझ्या देहावसान माझं होणार आहे आणि मला माझ्या गावी जाऊ द्या अशी परवानगी मागायला ते बुद्धांकडे जातात. तथागत म्हणतात ठीक आहे, तुझं गाव आहे तिथे तू देहावसान तुझं किंवा अंतिम समय तुझा आहे तो तिथे देहावसान घेऊ शकतो. आणि मग बुद्धांकडे पाठ न करता काही काळ ते उलटे चालत जाऊन ते आपल्या गावी नालक या गावी जातात आणि तिथे आपला देह ठेवतात. आणि तो जो दिवस आहे तो कार्तिक पौर्णिमेचा असा आहे. तर ह्या ह्याच्याही आधी म्हणजे जेव्हा तथागत भगवान बुद्ध सारीपुत्त मोगलान यांची धम्मदीक्षा देतात आणि ते मोठे अग्रसेनानी होतात, सारीपुत्तांनी आपले जे भाऊ असतात, तीन भाऊ आणि तीन बहिणी असतात, एक चुंद, उपसेन आणि रेवत हे त्यांचे बंधू असतात आणि चाला, उपचाला आणि शिशुपचाला हे त्यांचे ह्या त्यांच्या बहिणी असतात. त्यांच्या वडिलांचं नाव वंगत असतं आणि आईचं नाव रूपसारी असतं. मग ह्या रूपसारी वडिलांचं निधन लहानपणीच झालेलं, पण रूपसारीला वाटतं की माझी ही सगळी मुलं आहेत ती तथागतांच्या भगवंतांच्या धम्मामध्ये प्रवेश करण्यासाठी उत्सुक आहेत, त्यामुळे ती उद्विग्न होते. परंतु आपल्या आईला सुद्धा त्यांनी उपदेश केलेला असतो आणि त्या धम्मा बुद्ध धम्मामध्ये त्या संघामध्ये सामील झालेले असतात. तर अशा प्रकारे या सगळ्या भावंडांची दीक्षा म्हणजे सारीपुत्तच्या भावंडांची दीक्षा सुद्धा कार्तिक पौर्णिमेला झालेली आहे असा बौद्ध साहित्यामध्ये उल्लेख आहे. आणि मग त्या आईचं म्हणजे त्याचा सारीपुत्तांच्या आईचं जेव्हा त्यांनी दीक्षा घेतात त्यावेळेस तत्क्षणी त्या श्रोतापन्न अवस्थेत त्यांना प्राप्त होते. आणि एकेकाळी ज्या भगवान बुद्धांच्या धम्माला विरोध करणाऱ्या त्या होत्या त्या श्रोतापन्न अवस्थेला गेल्या, तर तो दिवसही कार्तिक पौर्णिमेचा होता असा बौद्ध साहित्यामध्ये उल्लेख आहे. तर कार्तिक पौर्णिमा ही काश्यप बंधूंची धम्मदीक्षा एक हजार लोकांनी धम्मदीक्षा झाली त्यावेळेस, त्यामुळे त्या काळामध्ये एक मोठी क्रांती होती ती, कारण एक जटाधारी काश्यप बंधू जटिल आणि ब्राह्मण यज्ञयाग करणारे त्यांनी जे सोडून दिलं आणि भगवान बुद्धांच्या धम्मामध्ये प्रवेश केलेला आहे. तसे सारीपुत्त आणि मोगलान त्यांचे अडीचशे जे शिष्य होते त्यांनी मिळून इथे भगवान बुद्धांच्या धम्मामध्ये प्रवेश केलेला आहे. अशा प्रकारे धम्माचा प्रचार आणि प्रसार खूप वेगाने त्या काळी होत होता आणि झाला. आता तिसरी जी घटना आहे ती भगवान बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतरची आहे. तर ती अशी की आपल्याला माहित आहे की नुकतंच श्रीलंकेचे अनागरिक धम्मपाल यांची जयंती आपण साजरी केली आणि त्यावेळेस सांगितलेलं होतं की त्यांनी बोधगया येथे पहिला महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी त्यांनी लढा लढलेला होता. तर ते अनागरिक धम्मपाल यांनी पाकिस्तानातल्या तक्षशिला म्हणजे आता भारतच्या फाळणीनंतर तक्षशिला हे पाकिस्तानात आहे आणि पाकिस्तानातील तक्षशिला येथील बुद्धांचे अवशेष त्यांनी भारतात आणले आणि सारनाथ येथे मूलगंधकुटी विहार, आधुनिक मूलगंधकुटी विहार बांधला आणि तिथे भगवान बुद्धांच्या अस्थिधातू जतन केलेले आहे. त्याची ती तारीख आहे ती अकरा नोव्हेंबर एकोणीसशे एकतीस ला. म्हणजे एवढं महान काम त्यांनी केलेला आहे अनागरिक धम्म धम्मपालाने. आणि कार्तिक पौर्णिमेला ह्या ज्या अस्थी आहेत ह्या यांची मिरवणूक काढली जाते सारनाथ येथे आणि पुन्हा मिरवणूक वाजत गाजत काढून त्या अस्थी तिथे ठेवल्या जातात. जगातील अनेक उपासक उपासिका कार्तिक पौर्णिमेला भगवान बुद्धांच्या अस्थींचं दर्शन घेण्यासाठी सारनाथला येत असतात. त्याचप्रमाणे महामोग्गलान आणि सारीपुत्त यांच्याही अस्थी तथागतांनी श्रावस्ती येथे त्याच्यावर चैत्य बांधलेला होता, त्याने मोग्गलान यांचाही चैत्य बांधलेला होता. या दोघांच्याही अस्थी सांची म्हणजे विदिशाजवळ सांची येथे ठेवलेले आहेत आणि ते जे आहे ते म्हणजे जागतिक पर्यटन स्थळ म्हणून आज जगामध्ये प्रसिद्ध आहे. नोव्हेंबर महिन्यातल्या शेवटच्या शनिवारी रविवारी शनिवारी किंवा रविवारी ती जी सांचीच्या स्तूपातील जो सारीपुत्ता आणि मोग्गलांचा जो अस्थिधातूचा कलश आहे तो उपासकांच्या दर्शनार्थ बाहेर ठेवलेला असतो. आजही तिथेही सांची येथे त्यांची खूप मोठी गर्दी असते. म्हणजेच महामोग्गलायन आणि सारीपुत्त यांचाही तिथे स्तूप आहे. तर आता मोग्गलायनची सुद्धा एक गोष्ट म्हणजे अशी आहे की सारीपुत्त यांचं निधन झालेलं आहे कार्तिक पौर्णिमेला, धम्मदीक्षाही झालेली आहे, परंतु महामोग्गलायन यांचं सारीपुत्तच्या निधनानंतर म्हणजे चारशे चौऱ्याऐंशी इसवी सन पूर्व चारशे चौऱ्याऐंशी म्हणजे तथागतांच्या आधीच त्या दोघांचाही मृत्यू झालेला आहे. तर सारीपुत्तांचा मृत्यू झाल्यानंतर पंधरा दिवसांनी कार्तिक अमावास्येला जेव्हा महामोग्गलायन हे ध्यानाला बसलेले असताना त्याच्यावर निगंठ पुत्तांनी म्हणजे जैन धर्मातील निगंठ नाथपुत्रांनी त्यांची हत्या केलेली आहे. आणि म्हणून कार्तिक पौर्णिमेला त्यावेळेस लोक दिवे लावून ते साजरे करत असत. परंतु इथे मात्र आपल्याकडे सारीपुत्त आणि मोगलान सॉरी मोग्गलान यांचा जो स्मृती दिवस आहे तो इथे आपण त्यांना श्रद्धांजली देत असतो. तर अशा प्रकारे कार्तिक पौर्णिमेची संक्षिप्त माहिती मी आपल्याला आहे तरी इथेच थांबते. जय भीम, जय बुद्ध.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.